नमस्कार, आपण पाहता तरुण भारत. आत्ता आपण आहे कोल्हापूरच्या कृषी प्रदर्शनामध्ये. सतेज कृषी प्रदर्शन हे भरवण्यात आलेले आहे आणि आता आपण आहे पशुपक्षी या विभागामध्ये. तर आपण बघू शकता की सगळीकडे आपल्याला मोठे मोठे जे प्राणी आहेत किंवा म्हैस रेडा जे आहेत, जे विविध प्रकारचे आहेत, त्यांचे इथं प्रदर्शन भरणं आलेलं आहे. आणि आपण बघू शकता की लोकांची गर्दी इथं तुडुंबाशी भरलेली आहे. लोक बघण्यासाठी, खास प्रदर्शन बघण्यासाठी इथं लोकांची गर्दी जमलेली आहे आणि विविध प्रकारचे रेडा, त्यानंतर घोडा अशा प्रकारचे विविध प्रकारचे इथं प्राणी आपल्याला दिसून आलेले आहेत.
सुभाष कोंडीबा शिंदे, कनेरी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. आमच्या कोल्हापूर विभागाचे लाडके आणि लोकप्रिय आमदार बंटी पाटील साहेब यांच्या माध्यमातून प्रतिवर्षी हे जे प्रदर्शन भरलं जातं, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीची अवजारं, अतिशय चांगल्या पद्धतीचं संशोधन, पिकासाठी शेतकऱ्यांना प्रबोधन आणि जनावरांच्या बाबतीत शेतकऱ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीची उत्कृष्ट जातीची जनावरं ज्या ठिकाणी मिळतील किंवा त्यांची पैदास कशा पद्धतीने होते आणि जी जनावरं आहेत ती त्यामध्ये त्याचे निकष लावले जातात, ती जातीवंत कुठली या आणि ज्या अतिशय चांगल्या पद्धतीनं संगोपन ज्या जनावरांचं केलं आहे त्याचं प्रदर्शन निश्चितपणानं खऱ्या अर्थाने हे या ठिकाणी केलं जातं. त्याशिवाय लहान गटामध्ये अतिशय लहान बोकड किंवा अनेक जीवजंतू ज्यांनी प्रत्यक्षात सगळ्या जनतेनं बघितलेलं नसतं, हे ह्या प्रदर्शनाच्या माध्यमातून प्रत्येकाला ते पाहायला मिळतात. अनेक प्रकारच्या कलाकृती, अनेक प्रकारची प्रदर्शनामध्ये असलेली खेळणी, खाऊ गल्ली हे सगळ्या प्रकारच्या योजना एका ठिकाणी आणण्याचं काम सातत्यानं त्यांनी प्रत्येक वर्षी केलेलं आहे. त्यामुळं बंटी पाटलांच्या ह्या प्रदर्शनाला अमाप गर्दी जे होत असते त्याला कारणच असं आहे की त्यांच्यावर असलेलं प्रेम आधी, त्याशिवाय ह्या प्रदर्शनामध्ये अनेक प्रकारचे विविध पराक्रम, अनेक प्रकारचे नवीन काय काहीतरी योजना आणि शेतकऱ्यासाठी सगळ्यांच्यासाठी उपयुक्त अशा ज्या घटना आहेत त्या सगळ्या अंगीकृत केल्या जातील. या त्या माध्यमातून प्रत्येक माणसाला काहीतरी सांगता येतील, बोध घेता येईल आणि प्रत्यक्षात शेतकरी ह्या पद्धतीनं त्या योजना राबवतात. आणि जी अवजारं नवीन नवीन जे आहेत जे शेतकऱ्यांना माहीत नाहीत ते थोड्या श्रमामध्ये जर त्या शेतीमध्ये जास्त प्रमाणात काम होत असेल अशा पद्धतीची अवजारे ज्यावेळी खरेदी केली जातात त्याचेच इथं दर दामसुद्धा ह्या प्रदर्शनाच्या माध्यमातून कमी असतात. त्यामुळं शेतकऱ्यांच्या उन्नतीचा, सगळ्या जनतेच्या उपयोगाचा हा प्रदर्शनाचा कार्यक्रम आहे. अतिशय अतिशय उत्तम आहे आणि त्यामुळं बंटी पाटील साहेबांचे आभार मानावे तितके थोडे आहे.
किती संख्या आहे आता जे प्रदर्शन भरवलं तिथं जनावरांची संख्या किती आहे? म्हशी, गाई आणि बैल, रेडे किती संख्या आहे?
आता मी आलो, आत्ता आलो आहे. मी उद्या यायचा दिवस ठरवला होता, परंतु आज याच्यामध्ये काही जनावरं बाहेर नंबर काढायसाठी म्हणून घेतली जातात, त्यामुळे या ठिकाणी जनावर जर कमी करतात, कारण ज्यांची निवड झालेली असते आदल्या दिवशी, उद्या निकाल असतो, त्यामुळं ती जनावरं बाहेर गेलेली आहेत, तर ते प्रत्यक्षात मी बघणार आहे. त्यामुळे मी त्याचा आकडा निश्चितपणानं आत्ता सांगू शकत नाही.
आता आपण कृषी प्रदर्शनामध्ये आहे आणि आता आपण आहोत घोड्यांची देखरेख करणाऱ्या एका व्यक्तीकडे आलेलो आहोत. म्हणजे कशा पद्धतीने ते घोड्यांची देखरेख करतात आणि त्यांना कशा पद्धतीने खाद्य वगैरे त्यांची जपणूक कशी केली जाते त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार. सर नमस्कार.
नमस्कार.
घोड्यांची जपणूक कशी केली जाते किंवा त्याचं नाव पहिल्यांदा सांगा आणि जपणूक त्याची काय असते, खुराक काय असतो?
ह्याचं नाव छोटा राजा आहे. ह्यो आता 14 महिन्याचा आहे. 14 महिन्याचा आणि ह्याचं दररोज सकाळी डायट गवत दिले जाते. गवत नंतर दूध पाजतात 5 लिटर दररोज. दूध, भुसा, कुट्टी परत आणि फिरवलं जाते डायटवर. एक 5 किलोमीटर तर फिरवून आणतात चालत जाऊन.
आता त्याचं वय किती आहे काय?
14 महिने वय आहे.
तर ते किती वर्ष तुम्ही झालं त्याला सांभाळताय आणि त्याचं सगळं रुटीन दिवसभराचं कसं?
आता एक त्याला एक 2 वर्ष झालं आणून, पिल्लच घेतलेला आहे पण म्हणजे लहान घेऊन आलो.
त्याचं दिवसभरातलं रुटीन काय असते घोड्याचं, काय कशी देखभाल आणखी केली जाते?
सकाळी पहाटे पहिला काय धुतले जाते, धुतल्यानंतर दूध पाजतात, नंतर खायला घालतात आणि परत मग खायला घातले की परत दुपारी एकदा खायला, संध्याकाळी एकदा आणि संध्याकाळी मग तेवढंच फिरवायचं.
घोडा दिवसभर असं उभारून असतो का बसून कितपत असतो?
उभारून दिवसभर उभारते, बसत नाही घोडा.
जात कोणती आहे का?
त्याची प्युअर काठेवाड मारवाड जात आहे, पंजाबी.
हा घोडा महाराष्ट्रात मिळत नाही.
हा घोडा मिळतच नाही महाराष्ट्रात. महाराष्ट्रात पैदास पण होत नाही. आपण याला पंजाबवरनं जे डीलर असतात त्यांच्याकडनं घेतलं.
माझं नाव अमर अप्पाजी केंबळेकर, राहणार खुपेरे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. रेड्याचं नाव आहे भैरू आणि त्याचं वजन आता 1 टन 500 300 ग्रॅम आहे, 300 ग्रॅम आहे. आणि त्याचं काय रोजचा रोजचा खुराक त्याचा गाजरं, बीट आणि सातू, उडीद कळणा एवढंच आहे.
खाद्य काय आहे? आता सध्या त्याचं आहे वजन किती आहे?
वजन आता 1 टन 500 ग्रॅम आहे.
रेडा घरीच असतो का?
घरीच असतो रेडा.
शेती वगैरे कामाला लागतो?
नाही नाही, घरीच असतो स्वतः रेडा. हो बरं, ओके.
कधीपासून हा व्यवसाय करताय का? काय वडिलांपासून चालू आहे, आजोबांपासून?
हा व्यवसाय वडिलांच्या पासून आहे, पण मध्ये कालांतरानं गॅप पडल्यामुळं आता मी चालू 4 वर्ष झालं गाजवला आहे कोल्हापूर जिल्ह्यात.
आणि ही जी तुम्ही टेबलवर उभा केलं, ही ट्रेनिंग.
हे ट्रेनिंग आता चालू 2 वर्ष झालं आहे ट्रेनिंग.
तर आता आपण या प्रदर्शनामध्ये आहे, तर एक जे प्रदर्शन बघायला आलेले आहेत ते आपल्यासोबत आता आहेत आणि ते त्यांच्याकडून काय प्रतिक्रिया आहे ते आपण जाणून घ्या. सर नमस्कार.
हा, नमस्कार.
तुम्ही आता या प्रदर्शनामध्ये आलेला आहे आणि प्रदर्शनामध्ये काय काय बघितले आणि बघितल्यानंतर कसं वाटतंय, काय सांगा?
एकदम मस्त वाटलं अगदी. का तरी कृषीप्रधान आपला देश आहे, तर या देशातल्या शेतकऱ्यांच्यासाठी ज्या काय आता सुविधा नवीन नवीन पद्धतीचे झालेल्या आहेत त्या ह्या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून दाखवण्यात आलेल्या आहे की बऱ्याच अशा गोष्टी आहेत की शेतकऱ्यांच्या फायद्याच्या पण आहेत. त्यानंतर इतर जनावरं वगैरे पण बघितली, इतर आणि बाकीच्या आणि मुलांच्यासाठी म्हणजे काय करमणुकीच्या वस्तू आहेत. परत महिला वर्गांच्या पण गृहवस्तू पण भरपूर आहेत, म्हणजे कांदा वगैरे म्हणा, बटाटा वगैरे, हे म्हणजे पटपट पटपट स्वयंपाकासाठी लागणारं जे काय साहित्य आहे त्याचं पण प्रदर्शन आहे. खाण्याची व्यवस्था चांगल्या चांगल्या सुविधा केलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे जनावर पण बघायला मिळालेत आणि छान वाटलं, आनंद वाटला की प्रत्येक नागरिकांनी येऊन बघून जावावं अशी मी एक विनंती करतो सर्वांना.
तुम्ही आतापर्यंत इथे काय काय खरेदी केले आणि किती वेळ झाला तुम्ही या सगळ्या प्रदर्शनात फिरताय?
मी आता दुपारी 3 वाजल्यापासून फिरतोय, पण आता 5 वाजले, 2 तास झाले मी या प्रदर्शनात फिरतोय. त्यात हे म्हणजे वेगवेगळी झाडं म्हणा, हे वेगवेगळी खतं म्हणा, त्यात मला हे पेरूचं झाड आवडलं. असं ज्यांच्याकडून आम्ही घेतलं त्यांनी सांगितले 6 महिन्यात फळ येणार, पण बघूया, ट्राय करूया का तर प्रत्येक वर्षी हे प्रदर्शन येतच आणि तीच लोकं असतात, म्हणजे असं काही कुठं नसणार आहे. प्रयत्न करायला काय हरकत नाही.
तर आता आपण कृषी प्रदर्शनामध्ये आहे आणि तुडुंब अशी गर्दी भरलेली आपण पाहू शकता की आता आपण पशु पक्षी विभाग या विभागामध्ये आणि तुडुंब अशी गर्दी भरलेली आहे.
तर लोकांचा ह्या प्रदर्शनाला खूप असा प्रतिसाद मिळालेला आहे. 2 ते 3 दिवस हे प्रदर्शन चाललेलं आहे आणि लोकांचा उत्स्फूर्त असा आणि सकारात्मक असा प्रतिसाद या प्रदर्शनाला भरलेला आहे. कृषी उपयोगी साहित्य या प्रदर्शनामध्ये ठेवण्यात आलेले आहे आणि वेगवेगळ्या शेतीला जे उपयोगी आहे किंवा शेतकऱ्याला जे उपयोगी आहे ते सगळं साहित्य ह्यामध्ये आहे आणि ते पण मुबलक दरात, त्याहून शेतकऱ्याला जे परवडेल अशा दरात सगळं साहित्य उपलब्ध आहे. कॅमेरामॅन ऋषिकेश पाटील सोबत मी साजिद पिरजादे, Tarun Bharat Kolhapur.